संक्रांत जवळ येते आणि तुम्ही पण तुमच्या मुलांचं, स्पेशली मुलींचं बोरणाहन करत असाल तर मी माझ्या पाच वर्षाच्या मुलीसाठी बोरणांसाठी स्पेशली ड्रेस स्टिच केला आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात आधी कापड घेऊन यायचे. मी अस्तरासाठी कॉटनचं असं वेगळं असं कापड आणलेलं नाही आहे. इथे मी नेटचं कापड आणलं आहे पाच मीटर आणि हे सॅटनचं आहे. हे दोन मीटर आणलं होतं, पण दोन मीटर लागणार नाही, एका मीटरमध्ये होऊन जाईल, एक ते दीड मीटरमध्ये. इथे आता फ्रॉकच्या वरच्या साईडची मार्किंग करून घ्यायची आहे. मी वरच्या साईडची उंची जी घेतली आहे कमरेपर्यंतची, तर नऊ इंच उंची घेतली आहे. रुंदी तुमच्या मुलीच्या साईजनुसार घेऊ शकता. शोल्डर पाच इंचावर घेतलेत आणि गळा घेतला आहे अडीच इंचावर आणि मुंडा जो आहे तो पण पाच इंचावर घेतला आहे. त्यानंतर अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं कापड कट करून घ्यायचे. एक्स्ट्राचं जे मार्किंग मार्जिनसाठी जागा ठेवायची आहे ती तुमच्या मर्जीनुसार दीड दोन इंच असं ठेवू शकता. त्यानंतर कापड जे आहे ते असं कट करून घ्यायचे. आता नेटचं कापड घ्यायचे. नेटचा पन्ना जो आहे तो पूर्ण पाच मीटरचा पन्ना आहे, तर साडीचा जसा पन्ना असतो तसा आहे. तर मी अशा प्रकारे कापड जे आहे ते कट करून घेतलं आहे त्याच्या मापानुसार. लांब पट्टी आहे जी साडीची जेवढी उंचीची पन्ना असते तेवढा आहे हा पन्ना. त्यानंतर खालच्या साईडची मार्किंग करायची आहे घेऱ्यासाठी. तर घेऱ्यासाठीचं जे कापड आहे ते आपण जे नऊ इंचाचं वरचं कटिंग केलं आहे ते सोडून खालच्या साईडला आपल्याला कितीपर्यंत ठेवायचं आहे तेवढं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मी दोन असे घेरे तयार केलेत, एक छोटा आणि एक मोठा. मोठा घेरा सतरा इंचाचा होता आणि त्यानंतर छोटा जो आहे तो त्याहून मी तीन इंच कमी केला होता. त्यानंतर वरच्या साईडचं जे आपण कट केलेलं होतं नेट ते अशा प्रकारे जितकं लांब होईल तितकं ठेवू शकता, लांबीचं काहीही नाही. उंची फक्त तुमचं जे आपण नऊ इंचाचं जे मार्किंग ठेव केलेलं कट जो कपडा आहे त्यानुसार उंची ठेवायची आणि लांबी तुम्ही कितीही घेऊ शकता, कारण आपल्याला ह्या प्लेट्स मारायच्यात आणि भरपूर कापडा जो आहे तो लागतो. अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट्स मारून व्यवस्थित कपडा जो आहे तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. ह्याची जी आपल्याला फ्रंट साईडला जे आहे ते प्लेन न ठेवता अशा प्रकारे डिझाईन टाकायची आहे. त्याच्यामुळे हा जो कपडा आहे तो फ्रिल करून घ्यायचा आहे सगळा, जेवढा तुमचा लागतोय तेवढा. माझी जी रुंदी होती फ्रॉकची चेस्ट साईज म्हणजे तर ती सात इंच होती आणि त्यानंतर दोन इंच मी एक्स्ट्रा वाढवली होती. त्यानुसार मी हे जे फ्रिलचं जे कापड आहे ते तसंच मी तेवढंच असं फ्रिल बनवून घेतली. त्यानंतर समोरच्या साईडचं जे कट केलेला भाग आहे आपला त्याच्यावरती अशा प्रकारे अटॅच करून घेतली आणि एक्स्ट्रा जी फ्रिल बाहेर निघाली ती अशा प्रकारे कट करून घेतली. त्यानंतर समोरच्या साईडचा फ्रंट भाग जो आहे तो असा दिसेल. आता याला आपल्याला अस्तर लावायचे. अस्तर लावण्याआधी मी समोरच्या साईडला आपण जे शोल्डर्स ठेवले होते त्यातले मी दोन इंच कट करून टाकले आणि ते दोन इंच कट करून मी तिथे अशा प्रकारे पट्टी लावून घेतली आहे. मागच्याही साईडचे दोन इंच कमी करायचे आणि पुढचंही दोन इंच कमी करून चार इंचाची अशी पट्टी लावून घ्यायची आणि ती पट्टी अशा प्रकारे ठेवून अस्तर लावून घ्यायचे. अस्तराचा जो कपडा आहे तो मी शेपनुसार कट नव्हता केला, जशास तसा ठेवला आहे आणि त्यानंतर अटॅच करून मी तो कापड जे आहे ते कट करून टाकणार आहे. अशा प्रकारे मध्ये बेल्ट ठेवून अशा प्रकारे शिलाई मारून घेतली आणि कापड कट करून घ्यायचे आणि याला पलटी मारून घ्यायची. पलटी मारण्याआधी ह्याला नॉचेस पण मारायचे, कपडा जो आहे तो व्यवस्थित असा दिसेल. त्यानंतर बघू शकताय पलटी मारल्याच्या नंतर हे असं दिसेल. आता यावरती आपल्याला दाब दाब स्टिच द्यायची एक एक, जेणेकरून कपडा जो आहे तो ड्रेस जो आहे तो व्यवस्थित दिसेल. दाब स्टिच मारल्याच्या नंतर आपण जो बॅकचा जो कपडा लावला होता तो थोडासा एक्स्ट्राचा होता तो कट करून टाकला आहे आणि फ्रंट साईड जी आहे ती अशी दिसेल. आता आपल्याला बॅक साईड तयार करायची आहे. बॅक साईडला पण सेम तेच पॅटर्न करायचं, फक्त मी माग मागच्या साईडला जे आहे ते नेट न लावता दोन्ही जो कपडा आहे तो अस्तर आणि मेन दोन्हीही सॅटनच लावून टाकले. मला वाटलं नेट कमी पडेल म्हणून मी नेटचं लावलेलं नाही. जर तुम्हाला नेट लावायचं असेल तर लावू शकता, प्लेन नेट लावू शकता तिकडे पाठीमागे, प्लेट टाकायची गरज नाही पाठीमागच्या साईडला. त्यानंतर अशा प्रकारे मी मागची साईड तयार करून घेतली. आता आपल्याला इथे झिप लावायची. झिप लावायच्या आधी सेंटर मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर त्यावरती अशा प्रकारे झिप ठेवून व्यवस्थित अशी फिनिशिंगसोबत लावून घ्यायची आहे. झिप लावून झालेली आहे. झिप लावल्याच्या नंतर आता आपल्याला खालच्या घेऱ्यातला सुरुवात करायची आहे. तर खालच्या घेऱ्याचे आपण दोन पाच पाच मीटरचे असे पन्ने तयार करून घेतले आहेत. एका पन्न्याची उंची उंची जी होती ती मोठी होती, ती सतरा इंच होती आणि छोट्याची तीन इंच कमी केली होती म्हणजे पंधरा इंच होती.
त्यानंतर त्याला पण अशा प्रकारे फ्रिल मारून घ्यायची. दोन्हीही फ्रिल तयार झालेल्या आहेत, त्या एकमेकावरती अशा प्रकारे ठेवून घ्यायच्या आहेत. तर ते एकदा दाखवते कसं ते अशा प्रकारे ठेवल्याच्या नंतर ते असं दिसेल. आता मी एकावरती एक ठेवते, पण जेव्हा लावते वेळेस जे आहे ते अशा प्रकारे लावून घ्यायचे आपल्याला. मोठी जी फ्रिल आहे ती खाली ठेवायची आणि छोटी वर ठेवायची. त्याचबरोबर आता अस्तर पण लागेल. अस्तरासाठी मी साटनचा कपडा घेतला आहे. त्यानंतर वरचा जो भाग आहे त्याबरोबर असं ठेवून खालच्या साईडला घेर कमी आला तरी चालेल, आपला नेट भरपूर आहे त्यामुळे घेरा जो आहे भरपूर वाढेल. अशा प्रकारे कट करून घेतलं आहे. आता अस्तर आणि दोन फ्रिल तयार करून घेतलेल्या एकत्र अशा जोडून घ्यायच्यात आपल्याला सगळे तिन्हीही. आधी तिन्हीही जोडून घ्यायचेत आणि त्यानंतर आपला वरच्या साईडचा चोलीचा जो भाग आहे तो नंतर जॉईन करायचा आहे. त्याला जॉईन करण्या त्याआधी जॉईन करण्याच्या आधी आपल्याला बंद पण लावायचे आहेत साईडने, जेणेकरून आपल्याला जास्त फिटिंगचा ड्रेस नाही करायचा आहे. बंद बांधले तर कमी जास्त फिटिंग तुम्ही त्याच्यानुसार करू शकता. बंद मी अशा प्रकारे शिवून घेतले आहेत आणि कमरेच्या साईडला अशा प्रकारे लावून घेते. खालच्या साईडला अर्धा इंच अंतर सोडून वर बेल्ट लावून घ्यायचे ते, जेणेकरून आपण जे फ्रिल लावणार आहोत त्यासाठी ते अर्धा इंच कापड जे आहे ते आपल्याला तिथे लागणार आहे. अशा प्रकारे बेल्ट ठेवून दोन्हीही बेल्ट मी लावून घेतलेत. आता आपल्याला आपण ज्या फ्रिल जोडून ठेवल्या त्या अशा प्रकारे एकात एक ठेवून व्यवस्थित असं बरोबर दोन्हीही सेम साईड एका साईडला येतील अशा प्रकारे ठेवून गोल साईडने शिलाई मारून घ्यायची आणि आपला जो ड्रेस आणि खालचा जो भाग आहे तो अटॅच होऊन जाईल. तर इथे बघू शकताय हे अटॅच झालं आहे आणि हे असं दिसेल. आता त्यानंतर नेटचा फॅब्रिक अजून भरपूर उरलेलं होतं. त्यानंतर मी तीन तीन इंचाच्या अशा प्रकारे पट्ट्या तयार करून घेतल्या. तीन इंच रुंद आणि लांबीला जे आहे ते कपडा आपलं पाच इंच पाच मीटर होतं, तर पाच मीटरच्या अशा प्रकारे मी फ्रिल तयार करून घेतल्या. आता ह्या फ्रिल भरपूर फ्रिल लागतील, ला करायला काही वेळ लागणार नाही. त्यानंतर अशा प्रकारे जे आपण तीन प्रकारे जे जॉईन केले होते हे अस्तर, त्यानंतर मोठी फ्रिल, त्यानंतर ही छोटी फ्रिल, अशा प्रकारे हे लावून घेतलेलं आहे. आता आपण जी तीन इंचाची फ्रिल तयार केली आहे ती यावरती आपल्याला लावून घ्यायची आहे.
समोरच्या साईडला काहीही केलं नाही, नंतर करेल म्हणून ठेवलं होतं मागे, करूयात नंतर पुढे. तर ही फ्रिल अशा प्रकारे खालच्या साईडला लावून घ्यायची पूर्ण गोलाकारामध्ये आणि एक वरच्या साईडला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. अजून एक एक लावली तरी हरकत नाही, एकच लावली तरी हरकत नाही, खूप सुंदर दिसतो ड्रेस. त्यानंतर फ्रिल मी दोन्हीही फ्रिल दोन्ही साईडला अटॅच केल्या, एक दाखवते दुसरी पण अशाच प्रकारे लावून टाकते. आणि त्यानंतर आता आपण जे वरच्या साईडला शोल्डरसाठी जे ब्ले बेल्ट लावले होते तिथे मी हीच फ्रिल जेवढा बेल्ट आहे तेवढी अशा प्रकारे अटॅच करते. लावायची असेल तर लावा, नसेल तरी हरकत नाही. आता यामध्ये मी ही लेस आणली होती, ही लेस भरपूर मोठी आहे, मला काही एवढी लागली नाही, मी फक्त छोट्या छोट्या पट्ट्या करून अशा प्रकारे लावली तर एकदम सुंदर दिसत होती. तर दोन्हीही साईडला मी फ्रिल लावून त्यामध्ये ही लेस अशा प्रकारे कट करून लावली. समोरच्या साईडला हा बेल्ट तयार करून घेतला आहे. खरं तर हा बेल्ट मी पहिल्यांदाच लावायला पाहिजे होता, पण मला वाटलं मी फक्त लेस लावेल, पण लेस नुसतीच लेस चांगली दिसत नव्हती. त्याखाली मी सॅटनचा कपडा पहिला लावला आणि त्यानंतर मग ही लेस नंतर अटॅच केली. जर तुम्हाला जर लावायचं असेल तर फ्रंट साईडला तर ते अशा प्रकारे आधीच लावून घ्या, म्हणजे व्यवस्थित बसेल. आताही व्यवस्थित बसलं होतं, पण एकदम छान फिनिशिंग पहिलीच येते. तर अशा प्रकारे बघ, तर असा हा ड्रेस पूर्ण झाला आहे. याचा मी सगळा खर्च एकदाचा सांगते. तर नेटचा जो कपडा आहे तो मला चाळीस रुपये मीटरने लागला होता आणि सॅटनचा तो आहे तो साठ रुपयांनी लागला होता. लेस आहे ती साठ रुपये मीटरची आहे आणि झीप दहाची. जरी साठ रुपये मीटरची लेस आणली असेल तरी त्यामधली अर्धाही मीटर लेस यूज झालेली नाही आहे. तरी पण मी सगळा मिळून खर्च चारशे रुपये असा धरला होता आणि चारशे रुपयामध्ये एवढा सुंदर ड्रेस कधीच बाहेर भेटणार नाही. तर हा एवढा सुंदर ड्रेस चारशे रुपयामध्ये तयार झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासाही काही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणी फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया तशाच एका पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.